नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव ईश्वरी जयवंत देशमाने. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव. मी आता सहावीमध्ये शिकत आहे. आमच्या शाळेमध्ये ग्रंथालय खुलं आहे. त्या ग्रंथालयामधून मी हे पुस्तक घेतले आहे. या पुस्तकाचे नाव आहे पोषक गोष्टी. या पुस्तकामध्ये खूप छान छान गोष्टी आहेत. मी तुम्हाला या पुस्तकामधील एक गोष्ट सांगायला सुरुवात करते. एका गावामध्ये गरीब कुटुंब राहत असे. त्या कुटुंबाकडे खायला काहीही नव्हते. नंतर ते एक दिवस असेच फिरायला गेले. फिरायला गेल्यानंतर त्यांना फळांचे झाडे दिसले, पण तिथे बोर्ड होता, कोणीही याला हात लावू नये. नंतर ती मुलगी त्या काकाकडे गेली आणि म्हणाली, अहो काका, माझ्या घरच्यांनी काहीही खाल्ले नाही. तुम्ही मला 5-6 फळं द्या आणि मी इथला सर्व कचरा, आजूबाजूचा कचरा वेचून घेते. नंतर त्या काकांनी तिला 5-6 फळं दिली, पण त्या काकांनी तिच्याकडून पूर्ण ग्राउंड साफ करून घेतलं. नंतर ती दररोज तशीच करत असे. पण एक दिवस तिच्या आजीला खूप ताप आला. तिची आजी खूप बिमार झाली होती. रात्रभर तिच्या घरच्यांना झोप नव्हती. नंतर ती मुलगी दररोज भांडे धुणे करायला जात असे. ती भांडे धुणे करत असताना तिला पण खूप खोकला येत असे, पण तिने घरी सांगितले नाही. ती औषधं आणायला गेली तर खूप उशीर झाला होता. तिची आजी मरण पावली आणि खूप तिच्या घरचे खूप रडू लागले. त्यांना खूप वाईट वाटले होते. एक दिवस असाच असाच गेला आणि कळालं नाही की काय झालं म्हणून. नंतर एक दिवस तिची मम्मी पण बिमार झाली. नंतर तिच्या मम्मीला पण खूप ताप आली होती. तिची मम्मी पण मरण पावली. तिच्याकडे कोणीही नव्हतं. सर्वच असे करू करून मरण पावू लागले. नंतर तिला शक आला, त्या काकांनी मला जे फळे दिले त्या फळामध्ये विष तर नसेल ना मिसळवलेलं. नंतर ती त्या काकांकडे गेली आणि विचारले. नंतर तो काका म्हणाला, आम्हाला माहीत नाही, पण एवढं माहीत आहे की या झाडांवर फवारणी केली होती. नंतर ती मुलगी म्हणाली, अहो काका, तुम्ही सांगितलं असतं तर आता लोक माझ्या घरचे वाचले असते ना. तो माणूस म्हणाला, मला तर काहीही माहीत नाही, तुम्ही मला काहीही सांगू नका. एक दिवस असाच गेला. मग एका दिवशी त्या मुलीला पण खूप ताप आला, पण तिने हार मानली नाही, कामाला जाऊ लागली. नंतर एक दिवस ती काम करत असताना तिला चक्कर आली. त्या भल्या बाईनी तिला दवाखान्यात नेले आणि दवाखान्यात तिच्या पोटाचे ऑपरेशन करावं लागेल असं सांगितलं होतं. नंतर ती बाई म्हणाली, ठीक आहे, तुम्ही करा, मी पैसे देते. पैसे 5 लाख रुपये लागत होते. त्या बाईकडे पण इतके पैसे नव्हते. त्या बाईकडे 1 लाख रुपये कमी पडू लागले. नंतर नंतर ती दुसरीकडे मागायला गेली, पण तिला कुठेही पैसे मिळाले नाही. नंतर असेच ती बँक तिच्या डोक्यात विचार आला, आपल्या बँकेत आपले काहीतरी पैसे आहेत. हो, चला आपण जाऊन आणूया. नंतर ती बँकेत गेली आणि बघितले तर काय, तिला 1 लाख रुपये सापडले तिच्या बँकेमध्ये. नंतर तिने त्या 1 लाख रुपये आणले आणि 5 लाख रुपये भरले. नंतर ती ती मुलगी वाचली. ती मुलगी तिच्याकडेच राहू लागली. त्या मुलीला काही आठवत नसे. नंतर त्या बाईने तिला आपल्याच घरी ठेवायचे ठरवले आणि आपलीच मुलगी मानायचे ठरवले. नंतर ती मुलगी म्हणाली, ती मुलगी त्या बाईला आई म्हणू लागली. नंतर ती ती बाई खूप खुश झाली, कारण की तिला एक पण लेकरू नव्हतं. ती मुलगी तिला आई म्हणू लागली. एक दिवस तिने फिरायला नेले. तिने ते फळांचे झाडे बघून त्या मुलीला सर्वच आठवले. ती मुलगी ती ती ही माझी आई नाही, ही माझी आई नाही अशी म्हणू लागली. पण त्या बाईला पण खूप वाईट वाटले आणि त्या बाईने सर्व खरं खरं सांगून टाकलं. नंतर ती मुलगी त्या बाईकडे खुशीने राहू लागली आणि तिलाच आई आपली आई असे म्हणू लागली. नंतर एक दिवस असेच ते फिरायला जात असताना त्या बाईला चक्कर आली. त्या बाईला चक्कर आल्यानंतर त्या बाईचे खूप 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 ताप आला होता. नंतर त्या बाईला उठता पण येऊ नव्हते लागले. नंतर त्या मुलीने त्या बाईच्या फोनवरून हॉस्पिटलला फोन केला. तिथून एक ॲम्ब्युलन्स आली. त्या ॲम्ब्युलन्समधून तिला घेऊन गेली. धन्यवाद.